नमस्कार, तर आज बनवणार आहोत डब्यासाठी मस्त अशी चमचमीत हिरव्या मुगाची सुकी भाजी. तर कढईमध्ये चमचाभर तेल घेतलं आहे, तेलात जिरं टाकायचं, जिरं छान फुललं का भरपूर असा कढीपत्ता टाकायचा आणि कांदा टाकून छान परतून घ्यायचा. अप्रतिम चवीची ही सुकी हिरवी मुगाची भाजी होते, तुम्ही नक्की बनवा. आता हिरवी मिरची आणि लसूण ठेचा टाकला आहे, ते कांदा आणि मिरची छान परतली का टोमॅटो टाकून घ्यायचं आणि छान परतून द्यायचं. खूप छान बनते ही भाजी, तुम्ही नक्की बनवा, सर्वच आवडीनं खातील. आता मसाले टाकून घेऊया, हळद, धना पावडर, लाल तिखट, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, सर्व मसाले टाकून मस्त छान एकजीव करून घेऊया छानपैकी. चॅनलवर जर प्रथमच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. आता छानपैकी मसाला एकजीव झाला आहे परतून, तर आता पाणी टाकून छानपैकी एक दोन मिनटे छान परतून देऊया. नंतर हिरवे मूग आपण या मसाल्यात टाकूया. तर आता मी हिरवे मूग रात्रभर भिजायला ठेवले होते, छान मस्त स्वच्छ करून घेतले आहे आणि आता आपण मसाल्यात टाकून घेऊया आणि छान परतून घेऊया. खूप छान बनते ही भाजी, तुम्ही नक्की बनवा. आणि हिरवे मूग शरीरासाठी खूप पौष्टिक पण असतात, तर अशा पद्धतीने तुम्ही डब्यासाठी रेग्युलर आपल्या जेवणामध्ये अशी हिरव्या मुगाची सुकी भाजी नक्की बनवा आणि खा. अगदी झटपट होते आणि मोजक्या साहित्यात बनणारी ही हिरव्या मुगाची भाजी नक्की बनवा. तर आता मस्त छानपैकी एकजीव करून घेऊया मसाल्यामध्ये आणि पाणी लगेच टाकायचं नाही, छान एक दोन मिनटं असंच परतून द्यायचं. आता चवीनुसार मीठ टाकायचं, मीठ छान एकजीव करायचं ह्या भाजीमध्ये आणि नंतर पाणी टाकून मस्त पाच मिनटं मंद आचेवर झाकण ठेवून वाफवून द्यायची हिरव्या मुगाची भाजी. तर आता आपण मस्त एक दोन मिनटं परतून दिली आहे. आता मी पाणी टाकून घेतलं आहे, आपल्याला सुकी बनवायची आहे आणि अगदी झटपट शिजले जाते झाकण ठेवल्यावर, एवढं पाणी पुरेसं आहे एवढ्या भाजीसाठी. तर आता मस्त झाकण ठेवून देऊया आणि पाच मिनटं छानपैकी वाफवून देऊया. तर बनवून तयार झाली आहे आपली हिरव्या मुगाची सुकी डब्यासाठी भाजी. तर नक्की बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अशा छान छान रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चेक करून बघितलं आहे, मस्त आपली भाजी शिजली गेली आहे, तर नक्की कर करून बघा. तर पुन्हा भेटूया अशाच एका चमचमीत मस्त हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.